श्रीपाद राजम शरण प्रपत्ते श्रीपादांच्या चरण पादुकेवरील मंत्राक्षता मध्यवाळ पादुकांची श्री भास्कर पंडितांना भेट आम्ही भास्कर पंडितांकडून परवानगी घेऊन प्रायणास सिद्ध झालो भास्कर पंडित थोड्या वेळ ध्यानस्थ झाले श्रीपादांच्या पादुका भास्कर पंडितांनी आपल्या देवघरात ठेवल्या होत्या त्या पादुकावर वाहिलेल्या अक्षता वाढत होत्या ते पाहून आम्ही आश्चर्यचकित झालो भास्कर पंडित म्हणाले हे श्रोत्यांनो श्रीपादांच्या लीला अगम्य आहे श्री पद्मावती मातेचे जन्म नक्षत्र मृग आहे आणि श्री व्यंकटेश्वराचे जन्म नक्षत्र श्रवण आहे उत्तर फाल्गुनी नक्षत्र पद्मावती माते मित्र तारा आहे तर श्री व्यंकटेश स्वामींना ते मित्र तारा असल्याचे त्यांचे लग्न नक्षत्र उत्तरा फाल्गुनी आहे आज सुद्धा उत्तरा फाल्गुनी नक्षत्र आहे या दिव्य नक्षत्रावर श्रीपाद प्रभूंच्या चरण पादुकावरील मंत्राक्षता वाढल्या यावरून श्रीपाद प्रभू साक्षात पद्मावती आणि श्री व्यंकटेश स्वरूपच आहेत हे कळण्यासाठी त्यांनी ही लीला केली यातील थोड्या मंत्राक्षता ठेवा त्या तुम्हाला शुभ ठरतील आणि श्री प्रभूंची कृपा तुमच्यावर सदोतीत राहील शंकर भट्ट आणि धनगुप्त यांच्या बरोबर देश पर्यटन आणि विविध क्षेत्राचे दर्शन आम्ही प्रवासाचा संकल्प करून बैलगाडीने प्रवास सुरू केला ती बैलगाडी एका लग्नाच्या वरातीची होती या वरातीतील वैश्यप्रमुख घोडागाडीतून प्रवास करत होते ते कोंडविडू गावी जात होते ते वैशप्रमुख धनगुप्ता म्हणाले आज फार शुभ दिवस आहे मी बैलगाडीतून प्रवास करून श्रीपाद प्रभूंच्या मंत्राक्षता लग्न घरी दिल्या व नंतर आम्हालाही दिल्या ते पुढे सांगू लागले मी एकदा व्यापाराच्या निमित्ताने पिटिकापुरमला गेलो होतो तेव्हा मला श्रीपाद प्रभूंचे दर्शन श्री व्यंकटप्पा श्रेष्ठींच्या घरी झाले होते त्यावेळी श्रीपाद प्रभू प्रेमभराने म्हणाले तुझ्या पुत्राच्या विवाहासमयी मी मंत्राक्षता आशीर्वाद स्वरूप तुला पाठवून दे त्यांच्याकडून मंत्राक्षता पाठविन त्या ब्राह्मणास दोन वरहा दक्षिणा दे यानंतर आम्ही कोंडविडू गावी पोहोचलो तेथे ते धनगुप्ताच्या मुलाचे लग्न मोठ्या थाटात पार पडले या ठिकाणी आमची ओळख एका हिरे मोत्याच्या व्यापाराशी झाली धनगुप्त कोंडविडू या गावी थोडे दिवस राहिले मी मात्र घोडागाडीने विजय वाटिका या स्थळी आलो या महाक्षेत्रात कृष्णा नदी असून श्री कणकदुर्गा व श्री मल्लेश्वर स्वामी यांचे मंदिर आहे कृष्णा नदीमध्ये स्नान करून मी देवदर्शन घेतले देवीच्या देवळात मला एक वृद्ध संन्यासी भेटले त्यांना अनेक दिवसांपासून पिठिकापुरमला जाऊन श्रीपादप्रभूंचे दर्शन घेण्याची तळमळ लागली होती विजय वाटिकेतून निघून आम्ही दोघे काही दिवसांनी राजवंडी क्षेत्र येऊन पोहोचलो तेथे गोदावरी नदीत स्नान करून श्री मार्कंडेश्वराचे आणि कोटिलिंगेश्वराचे दर्शन घेतले आमचा प्रवास श्रीपादांच्या कृपेने अत्यंत सुखकर होत होता मी माझ्या बरोबरच्या संन्यासाला म्हणालो थोड्याच दिवसात आपण पिठिकापुरमला पोहोचू तेथील श्रीपादप्रभू अवतरित झालेले त्यांचे घर पाहू श्री व्यंकटप्पा श्रेष्ठी आणि नरसिंह वर्मा यांची भेट घेऊया श्रीपादांचे आजोबा श्री बापनाचार्यलू यांचे आशीर्वाद घेऊ प्रभूंच्या माता सुमती महाराणी पिता अप्पलराज शर्मा यांची भेट घेऊया त्यानंतर आपण पिठिकापुरमहून पुरगडीस जाऊन प्रभूंचे दर्शन घेऊ संन्यासी अत्यंत आनंदित झाला होता मार्गातील अनेक देवालयांचे दर्शन घेता मी थोड्याच दिवसात पिठिकापुरमला पोहोचलो श्री बापनाचार्यलूंच्या घरी आमची राहण्याची व जेवणाची खाण्याची व्यवस्था झाली श्रीपादांच्या अनेक बालालीला आम्ही भक्तजनांच्या मुखातून ऐकल्या श्रीपादा प्रभूंच्या असंख्य लिलांचे वर्णन करणे सहस्रमुखी असलेल्या आदिश्लेषाला सुद्धा कठीण आहे ते तेथे माझ्यासारख्या ते कचित ब्राह्मणाची काय कथा श्रीपादांच्या भक्तांचे पुरगट्टीस प्रयाण श्री नरसिंह वर्मांच्या धर्मपत्नीने पुरगट्टीत जाऊन श्रीपादांचं दर्शन घेण्याचा के संकल्प केला या संदर्भात त्यांनी श्री या श्रेष्ठी आणि बापनाचार्यालू यांच्याबरोबर चर्चा केली सर्वांनी मिळून एक माताने कुरगट्टीत जाण्याचा निश्चय केला श्रीपादांचे माता पिता सुमती महाराणी आणि अपळ राज शर्मा आपल्या पुत्राच्या भेटीची अत्यंत उत्सुकतेने प्रतीक्षा करत होते या सर्व मंडळींनी अठरा घोड्या घोडागाड्या ठरविला त्यात बसून सामानासह सा एका शुभ प्रातःकाळी प्रात सर्वाने प्रयाण केले पिठापुरम ते कुरगड्डी अंतर बरेच असल्याने प्रवासास प्रत्येक दिवस लागणार होते सुमती बहाराने आपल्या लाडक्या पुत्राचे मुख केव्हा पाहिन असे झाले होते त्यांच्या आठवणीने त्या मातेच्या डोळ्यात पाणी तरळले सर्वांनी तिला आता आपण श्रीपादांना लवकरच भेटणार आहोत ना असे सांगून तिचे समाधान केले प्रवास चालूच होता आई वडील आजी आजोबा यांना श्रीपाद प्रभूंचे पुनर्दर्शन सर्वातयामी आणि मायानाटक सूत्रधारी असलेले त्रिकालदशी श्रीपादांना बसल्या ठिकाणी पिटिकापुरम येणारी मंडळी घोडागाडीसह दिसत होती रातकाळी निघालेल्या गाड्या दुपारचे बारा वाजेपर्यंत चालत होत्या अचानक एक अद्भुत घटना घडली गाडी वाहनासह सर्व मंडळींना एकदम मूर्छा आल्यासारखे वाटले त्या सर्वांनी आपल्या गाड्या आकाश मार्गाने जात असल्यासारखा भास झाला थोड्या वेळाने मूर्छा गेल्यावर आम्ही पाहिले तर एका अनोळखी प्रांतात आल्याचे जाणवले गाडीतून खाली उतरून तो कोणता प्रांत आहे ते आम्ही पाहू लागलो रस्त्याने येणाऱ्या एका वाटसरूस ते कोणते गाव आहे ते विचारले तो म्हणाला महाराज हे पंचदेव पहाडगाव आहे आज गुरुवार असल्याने आम्ही श्रीपादप्रभूंच्या दर्शनास गेलो होतो त्या महाप्रभूंनी त्यांच्या दर्शनास आलेल्या प्रत्येकाला प्रत्येक भक्ताला क्षेमकुशल विचारून दूर दर्शनास सर्व भाविकांसाठी जेवणाची उत्तम व्यवस्था होती असे सांगून तो वाटचालू आपल्या मार्गाने निघून गेला आम्ही प्रात काळी पिठापुराहून घोडागाडीने निघालो होतो आता दुपारचे साडेबारा वाजले होते आणि एवढ्या थोड्या वेळात येथे कसे येऊन पोहोचलो याचे मद आश्चर्य वाटत होते आम्ही नावेतून नदीपार करून पुरगट्टी गावात प्रवेश केला हे स्वप्न आहे का वस्तुस्थिती आहे याचा आम्हाला भ्रम पडला होता परंतु ही वस्तुस्थिती होती आम्ही सर्वजण प्रभूंच्या दरबारात गेलो सुमती मातेने श्रीपादांना मोठ्या वात्सल्यभावाने आपल्या हृदयाशी धरले तिच्या नयनांतून आनंदाश्रू ओघळत होते ते श्रीपादांच्या पाठीवर पडत होते श्रीपाद म्हणाले आई तू निर्गुण निराकार असलेला परतत्वाच्या मुलाची माता आहेस तू अनुसया मातेप्रमाणे पतिव्रता शिरोमणी आहेस असे म्हणून त्यांनी आपल्या हाताने मातेचे अश्रू पुसले श्रीपादश्री वल्लभांचा जय जयकार असो